असं आहे, मी खरं आता 2013-14ला मी असे होतो तालुक्यातला सत्कार केला. मी कधीच नाही, आता 11-12 वर्षांनी, 11 वर्षांनी जवळजवळ मी या ठिकाणी उपस्थित आहे. लोकांचं प्रचंड प्रेम जुन्नर तालुक्यातल्या सहकार क्षेत्र असेल, माझ्या शेतकऱ्यांनी केलं, सर्व पक्षीय आणि प्रचंड प्रेम म्हणजे दादासाहेब काळेंवर केलं, माझ्यावर केलं. त्यामुळे मी खरं भारावून गेलो. त्यांच्यामुळंच शेवटी कोण करत नाही, त्यांच्या ताकदीमुळं, प्रेमामुळं, पाठिंबामुळं आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती आज महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य अशी नेऊ शकलो. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या कष्टाचा माल हा विकला जातो आणि त्याच्यामध्ये मला नम्रपणे नमूद केलं पाहिजे की जुन्नर तालुक्यातले माझे हे टोमॅटो मार्केटचे माझे सगळे व्यापारी आहेत, अडतार आहेत, हमाल मापाडी, आमचे कार्यालय प्रमुख कवडे असतील, धोंगडे साहेब असतील आणि सर्वच हमाल मापाडी सुद्धा आणि जुन्नर तालुक्यातले सुद्धा उपबाजार कांदा मार्केट म्हणजे जुन्नरचे असतील, आळेफाटा, ओतूरचे सगळे याचं योगदान त्याच्यामध्ये आहे. ते शेतकऱ्याच्या मालाची चांगली विक्री करतात, फसवणूक करत नाहीत, वेळेत पैसे देतात. ठीक आहे, काही अपवाद वगळले तरी पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं योगदान आहे. आणि मग असं एवढं लोकांचं प्रेम बघून, सर्वपक्षीय आणि सरकार काम करण्याचे प्रचंड प्रेम बघून मग एक त्याला शब्द अपुरे आहेत आणि मी अनेक वेळा म्हणतो आणि त्यांच्यामुळं हा वाढदिवस हा असा द्विगुणित होतो की, आणि म्हणून मी म्हणालो की या ठिकाणी खरं चाललं होतं परत यावेळी युरोपला जायचं, परंतु योग असा आणि मी रात्री 1 वाजता आलो की नाही आणि सगळ्यांनी आग्रह केला इथे आलं पाहिजे, फक्त मग भेट कार्यक्रम वगैरे काही नाही. आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने सन्मान आपला आहे. त्यांच्या सदिच्छा ह्या निश्चित माझ्या मागे आणि त्या मला अधिक काम करायला ऊर्जा देतात, बळ देतात. असंच प्रेम माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं, माझ्या सगळ्या जे सगळे संलग्न घटक आहेत मार्केटमध्ये, आडतदार, व्यापारी, संचालक माझे सगळे असतील, सारंग शेठ सारखा तरुण सहकारी आणि आमचे ईश्वर आहे तिथे आज ज्यांनी 4 कोटी रुपये वळवले त्याच ईश्वर आहे, आम्हाला अभिमान आहे. आता सुद्धा 14 एकर टोमॅटो आहे, सगळीच मंडळी आणि आमचा योगेश सुद्धा गोलप आहे, सर्व सर्व राजू शेठ आहेत, म्हणजे कोणाचा अमित शेठ आहेत, सर्व एक प्रामाणिकपणे काम करणारे आहेत. असा आमचा असा खंबीर शेतकरी, त्यांना सुद्धा ऊर्जा मिळते आणि त्याचा कष्टाचं जेव्हा समाधान पैसे मिळतात, आज 70 रुपयाला मिळते, माझं बस मला आत्मिक समाधान ते पैशात मी व्यक्त करू शकत नाही, ते समाधान वाटतं. आता एवढं सगळे लोक भेटतात प्रेमाची जीवाची, या निमित्ताने इतर वेळी मी कसं करत नाही, माझं लक्ष असतं काय काय त्याप्रमाणे अजूनही काम करायला मार्केटमध्ये आपले अजून कसे चांगलं काम करता येईल, पुणे जिल्हा बँक असेल, सगळ्यात काम कसं करता येईल या दृष्टीने मला ऊर्जा मिळते, मिळणार आहे. हे असंच प्रेम तुमचं देखील वाणी साहेब एक चांगला महाराष्ट्रातला मी म्हणेल, पुणे जिल्ह्यातला नाही, की अभ्यासू असं व्यक्तिमत्व असलेलं, खऱ्या अर्थात सगळ्या प्रश्नांची जाण असणारे आमचे वाणी साहेब आहेत, त्यांचे देखील फार मोठं योगदान. शेवटी चांगली कामं, मार्केटमधील कामं ही समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम वाणी साहेब करत असतात. पाटे सर पत्रकार जे आहेत, फार मोठं योगदान पाटे सरांचं, रवींद्र पाटे सरांचं आहे की न सांगता अशा बातम्या, मार्केटच्या चांगल्या बातम्या, सकारात्मक बातम्या, चांगल्या कामाच्या बातम्या ते पोहोचवत असतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला ऊर्जा मिळते. तुमचे मी धन्यवाद मानतो, म्हणजे धन्यवाद मानू शकतो, तुमच्या ऋणात मी राहू इच्छितो. तुमचं प्रेम हे असंच राहू दे. आमच्या वायाळ पण आहेत आज तिकडे चांगला उद्योजक तिथे चाललेले सगळे प्रेमाने वागणारे सगळी मंडळी आहेत. हे असंच प्रेम असं माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या लोकांचं, मार्केटच्या कर्मचाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं राहावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
वाढदिवसानिमित्त या सगळ्यांना काय गिफ्ट?
एक चांगलं करायचं आपल्याला तिथं. आता मी आहे, आता सर्व्हिस रोडचं काम झालं, टोमॅटो मार्केट तिथं चांगलं न्यायचं आहे, कोल्ड स्टोरेज आहे, मी सगळं बोलून आलं या दृष्टीने. आणि शेतकऱ्यांचा विमा जो आहे तो पण संचालकांना भेटलोय. तो आचारसंहितेच्या अगोदर जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना हा विमा जो आहे, जे शब्द दिला होता, हा विमा मी शेतकऱ्यांना देतो.
पंकज दादा.
व्यापाऱ्यांना.
हा सगळ्यांना व्यापारी या मी ते करतो ना. ॲक्सिडेंटल विमा भेटून आलो मी. कधी खोटा शब्द येत नाही, कारण अडचणी होत्या, सगळं होतं. शेवटी स्पेशल केस म्हणून पणन संचालक साहेबांना भेटलो, मागच्या रसाळ साहेबांना, महाराष्ट्राचे पणन संचालक, आणि त्यांनी कबूल केलं की ते देतो म्हणून त्यांच्या हस्तेच ही मोहिमेचा शुभारंभ आम्ही करत आहोत.
मग.
आणि हे पण तुम्हाला म्हणालो, आता सर्व्हिस रोडचं काम अमोल कोल्हे साहेब आणि आढळराव दादा यांनी प्रयत्न केले आणि टोमॅटोचं सर्व्हिस रोडचं काम, त्यामुळे टोमॅटो मार्केट सुरू करता येत नव्हतं. आता सर्व्हिस रोडचं काम टेंडर निघालेलं आहे. अमोल कोल्हे साहेब आणि खासदार साहेब दोघांचे मी धन्यवाद मानतो. अतुल शेट्टी सुद्धा त्याच्यामध्ये आमदार म्हणून एक लक्ष घातलं. ते 500 कोटीचं टेंडर होतं, ते निघत नव्हतं, पण आता सर्व्हिस रोडचं काम सुरू झालेलं आहे. आणि तिथे अर्जंट आता हे वर्षभरात आम्ही टोमॅटो मार्केटचं प्लॅन हे सगळं करून टोमॅटो मार्केट आधुनिक सुरू करतोय. तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे अजून जमिनी खरेदी करतोय आणि ज्या ज्या शब्द दिले ते कोल्ड स्टोरेज असेल, प्रोसेसिंग युनिट, ते आम्ही सुरू करतोय. माझे सगळे सहकारी म्हणजे सारंगशेठ असतील, काँग्रेस माऊली शेठ खंडागळे असतील, सगळ्या पक्षाचे, माझ्या तर पक्षाचे राष्ट्रवादी असं मी पक्षच नाही, मी सभापती तालुक्याचा आहे आता. आणि सगळे संचालक हे माझे मार्केटमध्ये संचालक, या भावनेतून मी इतके वर्ष 20 वर्ष काम केलं, आजही भविष्यात करणार आहे. पक्षपेक्षा माझ्या आता डोक्यात नसतो, जरी असला तरी आता हे नाही विकासात नसतो. सर्व पक्षी नेत्यांनी प्रेम केलं, तालुक्यातल्या जनतेने सगळ्यांचं केलं. या भावनेतून फक्त माझ्या शेतकऱ्यांचा विकास, माझ्या सहकार्याचं काम करण्याचा, जुन्नर तालुक्याचा जनतेचा विकास, येणारा सगळा शेत बीड, सातारा, सांगलीचा असेल माल, नगरचा माल आहे, तो त्या शेतकऱ्यांचा विकास कसा होईल, आपल्याला परमेश्वराने जे हे दिलं, आपल्या हातात हे दिलं, काय करायचं त्यांचं ते कृतज्ञता होण्याचं एक उतराय होण्याचा प्रयत्न भविष्यात परमेश्वराने आपल्याला ताकद द्यावी, ते होण्याची हीच माझी भावना आहे.